श्री क्षेत्र रांजणगावच्या प्रश्नांमध्ये अजितदादांनी घातले लक्ष, गावासाठी घोड धरणावरून पाणी पुरवठा योजना करणार. संपादक उत्तम कुटे यांचा विशेष रिपोर्ट. अष्टविनायकापैकी एक आणि त्यात एम I D C असल्याने श्री क्षेत्र रांजणगावला तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील स्थलांतरितांसह इतरही प्रश्न भेडसावू लागले आहेत. त्याचा ताण या ग्रामपंचायतीच्या नागरी सुविधांवर येत असल्याने त्याची दखल उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी घेत त्यासंदर्भात मंत्रालयात आज बैठक घेतली. त्यात त्यांनी रांजणगावची वाढती लोकसंख्या विचारात घेऊन तेथे घोड धरणावरून पाणीपुरवठा योजना तातडीने मार्गी लावण्याचा आदेश दिलाय. रांजणगाव ग्रामपंचायतीचे आध्यात्मिक व तीर्थ पर्यटनाच्या दृष्टीने असलेले महत्त्व तसेच हद्दीत एम I D C असल्यामुळे तेथे स्थलांतरित लोकसंख्येचे प्रमाण अधिक आहे. या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून जलजीवन मिशन अंतर्गत घोड धरणावरून नवीन पाणीपुरवठा योजना तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना उपमुख्यमंत्र्यांनी या बैठकीत संबंधित अधिकारी आणि यंत्रणांना दिल्या. रांजणगावची भविष्यातील गरज ओळखून तेथे पाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी जिल्हा नियोजन समिती, स्वच्छ भारत मिशनचा निधी देण्यात येईल असा शब्द त्यांनी दिलाय. त्यासाठी ग्रामपंचायतीचा वाटा आणि सी एस आरची सुद्धा मदत घेण्यास त्यांनी पुणे जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले. रांजणगावच नाही तर एम I D सीतील कारेगाव, ढोकसांगवी या इतर ग्रामपंचायतींकडून सुचवण्यात आलेली कामे करण्याची सूचना त्यांनी एम I D C व अधिकाऱ्यांना यावेळी दिली. हिवरे पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पाण्याची उपलब्धता, लोकसंख्या, नागरिकांची वाढीव पाण्याची गरज लक्षात घेऊन यंत्रणांना प्रस्ताव सादर करण्यास त्यांनी सांगितले. या बैठकीला मंत्रालयातील वरिष्ठ सनदी अधिकारी प्रत्यक्ष तर पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत, माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील, पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील हे दूरदृश्य प्रणालीद्वारे म्हणजेच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर होते.